नाशिकमध्ये शनिवारी काही आक्षेपार्ह पत्रकं आढळल्यानं तणाव निर्माण झालेला. नाशिकच्या पंचवटीमधील या आक्षेपार्ह पत्रक प्रकरणाला आरोपीच्या कबुलीनं वेगळं वळण लागलं. राजवाडा परिसरात हिंदू युवा वाहिनीच्या लेटरहेडवर एका समाजाविरुद्ध आक्षेपार्ह मजकूर प्रिंट करून पत्रकं परिसरात वाटल्यानं समाज संतप्त झाला आणि त्यामुळं तणावाचं वातावरण निर्माण झालं. या विरोधात राजवाड्यातील शंभर ते दीडशे नागरिकांनी मोर्चा काढून घोषणाबाजी केली आणि पोलीस ठाण्यासमोर ठिय्या दिला. अखेर काही तासात पोलिसांनी या प्रकरणाचा उलगडा केल्याचा दावा केलाय. या पत्रकावर ज्या व्यक्तीचा फोटो छापण्यात आलाय त्याच्या कुटुंबाला त्रास देण्यासाठी हा आक्षेपार्ह मजकूर छापून आरोपीनं त्याला धडा शिकवण्याचा प्रयत्न केल्याचं तपासात उघड झालंय.
सकाळी पंचवटी पोलीस ठाणे येथे एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. राजवाडा परिसरामध्ये काही आक्षेपार्ह पत्रकं वाट टाकण्यात आली होती. ठिकठिकाणी घरापुढे पायऱ्यांवर अशी पत्रकं सापडली होती. या पत्रकावर विशिष्ट समाजाचं अवमानकारक मजकूर वरती लिहिलेला होता, प्रिंट केलेला होता. त्यावरून Atrocity Act, I T Act तसेच इतर सेक्शन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगाने सायबर पोलीस पथक, क्राईम ब्रँच तसेच संपूर्ण nashik शहर पोलीस आयुक्तालयाने मिळून एकत्रित तपास करून जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीला अटक केलेली आहे. मुख्य आरोपी ताब्यात आहे आणि आरोपीने हे जे सर्व करण्यासाठी जे वस्तू वापरले होते त्याच्या मोबाईलमध्ये पूर्ण पुरावे आढळून आलेले आहेत. मुख्य म्हणजे ज्या संस्थेचं नाव वापरून त्यांनी हे लेटर हेडवर हे छापण्यात आलं होतं ती संस्था सध्या अस्तित्वात नाही. साधारणतः तीन चार वर्षापूर्वीच ही संस्था बरखास्त करण्यात आलेली आहे आणि अशी कोणतीही संस्था अस्तित्वात नाही. एक खोटं पत्र तयार करून वैयक्तिक कारणातून एका कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने कृत्य करण्यात आल्याचं निदर्शनास आलं आणि त्यानुसार त्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. अ, कुणीही अफवांवरती विश्वास ठेवू नये या प्रकारे आवाहन करण्यात येत आहे आणि मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
सर, त्या पोस्टर
आंदोलकांची काय भूमिका आहे सर? आंदोलक गेल्या अनेक तासांपासून आंदोलन करतायत, काय कारवाई केल्यावरती ते आंदोलन मागे घेणार आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
आंदोलकांचं म्हणणं होतं की याच्या मागे जो कोणी मास्टर माइंड असेल त्यांना देखील अटक करावी. सध्या स्थितीमध्ये हा एकट्या व्यक्तीने केला असं निदर्शनास येतं, पण अधिक सखोल तपास करून जर कुणी इतर आरोपी किंवा इतर याचा जर पाठ पाठीराखा असेल तर त्यांना देखील अटक करण्यात येईल.
सर, ते पत्रक आहे, त्याच्यावर एकाचा व्यक्तीचा फोटो आहे, त्याचं नाव देखील आहे. तो कोण आहे, त्याचा काय संबंध आहे या प्रकरणाशी?
त्याच व्यक्तीला त्रास व्हावा, त्याच व्यक्तीच्या कुटुंबाला कुटुंबांना कुटुंबियांना त्रास व्हावा या उद्देशाने हे पत्रक तयार करून वाटल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
आणि ज्यांनी वाटलं किंवा ज्यांनी हा प्रकार केला तो कोण आहे, त्यांचा त्याचा काय संबंध आहे?
अ, एकंदर प्रेम प्रकरणातून झाला असं दिसतं. ज्या व्यक्तीचा फोटो आहे त्या व्यक्तीच्या बहिणीशी या आरोपीचं अफेअर आहे यावरून लक्षात आले आणि त्या अफेअरवरून या कुटुंबाचा वाद झाला होता. या आरोपीला त्याच्या वडिलांनी, त्या फोटोवाल्या व्यक्तीच्या वडिलांनी मारहाण केली होती. त्यातून त्या कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने हा खोटं पत्र तयार करण्यात आलेला आहे.
सर, कुठले कुठले कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आले?
त्याच्यामध्ये विशिष्ट समाजाची भावना भडकावणं, I T act तसेच फोर्जरीचे कलम, खोटे कागदपत्र तयार करणं आणि हे पाठ समाज माध्यमावर पाठवणं वाटणं या प्रकारे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.
अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी होती.
सुरुवातीलाच ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार तपास चालू आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
तर आता या प्रकरणात एकूण अटकेमध्ये किती लोक आहेत?
सध्या अटकेमध्ये जो मुख्य व्यक्ती आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे. एक व्यक्ती त्याला अटक करण्यात आलेली आहे.
पण त्यांनी हे कुठून छापलं होतं वगैरे सगळं?
त्याचा पुढे तपास आणखी होईल, पण त्यांनी हे केलं हे आपल्याला शंभर टक्के बघू शकतो.
एकीकडं पोलिसांनी हा दावा केला असला तरी काही आंदोलकांनी यावर आक्षेप घेतल्याचंही पाहायला मिळतंय. आता पोलिसांच्या तपासात काय माहिती पुढे येते हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान यामागे कोणी मास्टरमाइंड आहे का याचा शोधही घेतला जाईल, पण सगळ्यांनी शांतता राखावी असं आवाहन पोलीस करतायत. Bureau report, Lokmat dot com.